तुमचा जन्म जर 1 जानेवारीला झालेला असेल तर ही खास माहिती फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. श्री स्वामी समर्थ. आज आपण 1 जानेवारीला जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव आणि त्यांची गुणवैशिष्ट्ये ही कशी असतात, किती असतात याबद्दल जाणून घेणार आहोत. जन्मतःच प्रत्येक व्यक्तीमध्ये त्याच्या जन्मवारानुसार आणि तारखेनुसार गुणवैशिष्ट्ये येत असतात. जर तुमचा 1 जानेवारी या दिवशी जन्म झालेला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पहा आणि जाणून घ्या तुमच्यात असलेले सुप्त गुण. तुमचा जन्म हा 1 जानेवारीला झालेला असेल तर तुमच्यावर रविग्रहाचा अंमल असतो, म्हणजेच तुमच्यावर सूर्यदेवाची कृपा असते. त्यामुळे रवीची म्हणजेच सूर्यदेवाची स्वभाव वैशिष्ट्ये ही तुमच्यातही येतात. चला तर मग जाणून घेऊयात तुमच्यातील असलेली खास गुणवैशिष्ट्ये. चपळता, कल्पकता, उत्साह, कला व हुशारी हे तुमचे खास गुण आहेत. तुमचे व्यक्तिमत्व हे उत्स्फूर्त असते. निसर्गाशी सहजरित्या तुम्ही एकरूप होतात. शनिग्रहामुळे तुम्ही काहीसे संशोधक वृत्तीचे असून होणाऱ्या परिणामाची खात्री नसल्यामुळे निर्णय घेण्यास जरा तुम्ही उशीर लावतात. जीवनातील आनंद उपभोगण्याची आवड तुम्हाला खूप असते. स्वतःच्या चपळतेमुळे जीवनामध्ये तुम्ही यशस्वी होत राहतात व कोणत्याही सामाजिक थरामध्ये सहजरित्या वावरू शकतात. परंतु तुमचे सामाजिक क्षेत्र हे जरी विस्तृत असले तरी शनीच्या वर्चस्वामुळे तुम्हाला एकटेपणा हा सतत जाणवत असतो. एवढेच नव्हे तर तुमचा एकटेपणा तुमचे जवळचे मित्र व नातेवाईक हे सुद्धा ओळखू शकत नाही. एखाद्या विषयाचे विवरण करण्यासाठी जरी दीर्घ प्रयत्नांची जोड ही तुम्हाला मिळालेली असली तरी तुमच्या बदलत्या विचारांमुळे, विचारश्रेणींमुळे एकाच गोष्टीवर फार काळ टिकून राहण्यास तुम्हाला आवडत नाही. निसर्गतः तुम्ही कलाकार असतात. ही एक हुन्नर तुमच्यात असते. तुमच्या हुशारीमुळे तुमचा इतरांवर प्रभाव हा पडत असतो. या गुणांमुळे सभा संमेलनही तुम्ही गाजवू शकतात. स्वयंभू अंतःस्फूर्तीमुळे तुम्हाला कोणत्याही विषयाचे चटकन आकलन होते आणि त्या विषयावरील संभाषणात तुम्ही भाग घेऊ शकतात आणि जिंकू देखील शकतात. तुमच्यामध्ये जबर इच्छाशक्ती आहे व विचारात, कृतीत पूर्णपणे स्वतंत्रता आहे. जर नेतृत्व मिळत नसेल तरच तुम्ही एखाद्या गोष्टीत रस घेतात. जरी समाजप्रिय तुम्ही असला तरी कर्तव्य, सामाजिक रूढी या बाबतीत तुमच्या कल्पना या चमत्कारिक असतात. बऱ्याच वेळा तुम्हाला घरातील अथवा कौटुंबिक नातेवाईकांमुळे त्रास होतो व दुर्दैवी किंवा आजारी माणसांना सांभाळ करण्याची जबाबदारी ही तुमच्यावरच येऊन पडते. तुमची मनाची घडण निसर्गतः आनंदी व सुखी व तेजस्वी असते. जीवनाविषयी दृष्टिकोन हा तुमचा आशावादी असतो. तुमच्या शेजारी जर बुद्धिमान व हुशार असतील व ते तुमच्या कामकाजामध्ये ढवळाढवळ करत नसतील तर अशाच शेजाऱ्यांशी तुमचे पटत असते. संशोधन करण्याची उपजत शक्ती ही तुमच्यात असते. चंचल स्वभावामुळे कोणत्याही क्षेत्रामध्ये स्वतःचे असे अस्तित्व तुम्ही निर्माण करू शकत नाहीत. काही वेळा अतिशय व्यवहारी तर काही वेळा ध्येयवादी अशा दोन्ही स्वभावाचा अनुभव हा तुम्हाला येत राहतो. कधीकधी तुम्ही दुराग्रही व स्वार्थी सुद्धा होत असतात.
कोणत्याही सर्वसाधारण माणसापेक्षा मानसशास्त्राचा तुमचा अभ्यास हा अधिक असतो आणि त्यामुळे दुसऱ्यांच्या मनाचे घडण काय आहे, त्याच्या मनामध्ये नेमके चाललेले तरी आहे काय, हे लवकरच तुम्हाला शोधता येते. याचा बोध लवकरच तुम्हाला होतो. तुमचा जन्म हा शिष्यत्व पत्करण्यासाठी नसून नेतृत्वाकरिता झालेला आहे. पैशांपेक्षा कल्पनाच जास्त सुखकारक तुम्हाला वाटत असतात. प्रत्येक वेळी नवीन कल्पनांचे तुम्हाला आकर्षण वाटत असते. त्यामुळे तुम्ही सतत उत्साही व तरुण राहता. तुमचा गूढ गोष्टींकडेही खूप ओढा असतो.